नमस्कार. अर्जुन जनता चाळीत जाऊन सायलीसोबत संक्रांत साजरी करणार आहे हे सगळं बोलणं प्रिया ऐकते आणि ती अर्जुन तिथे जाऊ नये म्हणून खूपच प्रयत्न करते. शेवटी तिचे प्रयत्न निष्फळ ठरतात, काहीही त्याचा उपयोग होत नाही. शेवटी अर्जुन हा जनता चाळीत सायलीसोबत मकर संक्रांत साजरी करायला येतो. इकडे प्रियाचा जळफळाट होत असतो. ती म्हणते, एवढं करूनही काहीच फायदा झाला नाही, शेवटी अर्जुन गेलाच. या म्हातारीचा एवढा वापर करत होती मी तरी काही उपयोग झाला नाही. म्हातारीने जरा अजून ॲक्टिंग करायला पाहिजे होती, पण म्हातारी वेडी आहे. म्हातारीला माहीत नव्हतं ना मी हे कशासाठी करते. म्हातारीला सुद्धा या प्लॅनमध्ये सामील करून घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे बरं झालं असतं. जाऊ दे, ह्यावेळेस तुम्ही संक्रांत साजरी करा, पण इथून पुढे एकही सण मी तुम्हाला एकत्र साजरे करू देणार नाही, असं प्रिया म्हणते. तर इकडे जनता चाळीमध्ये सर्वजण पतंग उडवत असतात. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुनला बघून सायलीला खूपच आनंद होतो. सायली ही अर्जुनकडे बघत राहते. सायलीसुद्धा पतंग उडवत असते. अर्जुन एक टक सायलीकडे बघत असतो. तेव्हा सायली त्याला इशारा करून म्हणते, पतंग उडवा. मग अर्जुन देखील पतंग उडवायला लागतो. दोघेही आनंदाने प्रेमाने पतंग उडवत असतात. दोघेही खूप खुश असतात. त्या दोघांना खुश बघून कुसुम आणि चैतन्य देखील खुश होतात. सर्वजण अर्जुन आणि सायलीच्या नावाने चेअरअप करत असतात. तेवढ्यात तिथे मधुभाऊ येतात आणि सायलीचा हात पकडतात आणि म्हणतात, बास बास झालं सायली, चल आता इथून, खूप पतंग उडवलेत तुम्ही, चल बस झाली, झाली आता संक्रांत, असं म्हणत मधुभाऊ सायलीला घेऊन जात असतात. तेव्हा अर्जुन मधुभाऊंच्या समोर जातो आणि म्हणतो, मिसेस सायली, तुम्ही नका काळजी करू, यावर्षी आपल्या मकर संक्रांतीला आपल्या नात्यात अंतर आहे, पण पुढच्या वर्षी आपण एकत्र मकर संक्रांत साजरी करू. मधुभाऊ, आमच्या नात्यावर आलेली संक्रांत आता तुम्हीच दूर करा आणि तिळगुळ घ्या गोडगोड बोला, असं बोलून अर्जुन हा मधुभाऊंना तिळगुळ देतो. मधुभाऊ त्याच्याकडे रागाने बघत असतात. सायली ही प्रेमाने अर्जुनकडे बघत असते. सायलीला खूपच आनंद झाला असतो, कारण अर्जुन हा काही करून आपल्यासाठी पतंग उडवायला, मकर संक्रांत साजरी करायला जनता चाळीत आलेला असतो. अर्जुन देखील सायलीला बघून खूपच खुश झालेला असतो. तर आता मधुभाऊ रागाने सायलीला घेऊन जात असताना कुसुम समोर येते आणि म्हणते, मधुभाऊ थांबा ना, थांबा ना थोडा वेळ, अहो ती किती आनंदात आहे बघा, तिला उडवू दे पतंग, असं तुम्ही तिच्या आनंदावर विरजण टाकू नका प्लीज मधुभाऊ, मी तुमच्या पुढे हात जोडते. तेव्हा मधुभाऊ सायलीचा हात सोडतात आणि घरात निघून जातात. मग सायली परत एकदा पतंग उडवायला सुरुवात करते आणि अर्जुन देखील, आणि दोघेही आनंदाने पतंग उडवत असतात. दोघेही सर्वांना हरवून टाकतात आणि शेवटी ते दोघंच जिंकतात. जिंकल्यामुळे सर्वजण अर्जुनला उचलून घेतात आणि अर्जुन पटकन सायलीला येऊन मिठी मारतो. ते बघून सर्वांनाच आनंद होतो. सर्वजण टाळ्या वाजवतात. चैतन्य आणि कुसुम देखील जोरजोरात टाळ्या वाजवत असतात आणि अर्जुन सायलीच्या नावाने ओरडत असतात. तर आता अर्जुनची मकर संक्रांत ही धूमधडाक्यात जोरदार साजरी झालेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.